Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
चिखली शहरातील तालुका क्रीडा संकुलमधील रेम्बो जलतरण तलावात काल सायंकाळी वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या दोन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी हॅलो बुलढाणाने प्रसिद्ध करताच त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या निष्काळजी कंत्राटदाराविरुद्ध संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी सदर कंत्राटदार चिखली मतदारसंघाच्या आमदाराच्या मर्जीतला भाजप कार्यकर्ता असून त्याच्यावर व तालुका क्रीडा समिती तथा तालुका क्रीडा अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी रेटली आहे. काल दहा एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान चिखली तालुका क्रीडा संकुल येथील रेम्बो जलतरण तलावात डॉक्टर हेडगेवार वैद्यकीय महाविद्यालयाच्या दोन विद्यार्थ्यांचा पोहताना पाण्यात बुडून मृत्यू झाला. विवेक अरुण वायले वयवर्ष तेहतीस, राहणार पाथर्डी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला व सूरज सुनील पानखडे वयवर्ष एकवीस, राहणार गेवराई, तालुका बीड अशी मृतकांची नावे आहेत. या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी थेट भाजप आमदाराच्या कार्यकर्त्याला अर्थात सदर कंत्राटदाराला जबाबदार धरले आहे. ते म्हणाले की या जलतरण तलावाचा कंत्राट सुरुवातीला एक अनुभवी कंपनीला देण्यात आला होता, परंतु मधल्या काळात या कंपनीची हकालपट्टी करून त्या जागी चिखली आमदाराच्या मर्जीतील भाजप कार्यकर्त्याला हे कंत्राट देण्यात आले. या भाजप कार्यकर्त्याला जलतरण तलाव चालवण्याचा कुठलाही पूर्व अनुभव नाही. जलतरण तलावात पोहणाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून लाईफ गार्ड, जॅकेट्स व इतर अनेक गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळेच दोन भावी डॉक्टरांचा नाहक बळी गेला. या बेजबाबदारपणा करणाऱ्या कंत्राटदारावर आणि दुर्लक्ष करणाऱ्या तालुका क्रीडा समिती तथा तालुका क्रीडा अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशी ठाम मागणी राहुल बोंद्रे यांनी केली आहे.